रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आलेलो आहोत पुणे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात. तर इथे वारकरी सगळे आपले अ, थांबतात, मुक्काम करतात आणि इथले लोक बरीचशी सेवा आपल्याला देतात. तर आप आज आपण एका आजीला इथल्या त्यांचं मनोगत विचारूया की त्यांना इथे आल्यावर वारकरी त्रास वाटतो का छान वाटतं का कसं वाटतं? आजी सांगा आजी, तुम्हाला काय वाटतं?
छान वाटतं. हो, आनंद वाटतो. आनंद वाटतो मला.
म्हणजे वारकरी आले म्हणून?
वारकरी मा असं वाटतं की अजून पालखीला जावं. मी आळंदीला जाऊन आले, देहूला जाऊन आले, पण असं पण वाटतं की अजून जाऊन या, म्हणजे पाय दुखतात तरी मग जाऊन येतो असं.
हां. हां. अच्छा अच्छा. तुम्ही गेलो का कधी पायी वारीला?
वारीला नाही गेलो, वारीला अजून गेलो, पण पाच पावलं करते मी, करत होते.
अच्छा अच्छा.
आता इथं इथंपर्यंत आपलं थोडे.
हां. म्हणजे कसं पुण्यामध्ये एवढी कमी जागा असून देखील तुम्ही वारकऱ्यांची बरीच सेवा करता, हे खरंच म्हणजे वाखाणण्याजोगं आहे.
हा. हा, हो, करते ना.
हां हां. बरं बरं. किती वर्षापासून?
त्यांना जेवण बिवण असं सगळं काय आम्ही हे करतो, मदत करतो.
बरं बरं आजी.
हो, काल पण आले ते ना, तर चौघं त्यांना जेवण केलं.
तुम्हाला हां. हां.
हो.
तुम्हाला काही त्रास वगैरे देत नाहीत ना वारकरी?
नाही नाही.
<laughs> अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. बरं बरं.
छान वाटलं, आनंद वाटतो.
बरं बरं. तुम्ही गेलो होतो का कधी पायीवारीला?
आ नाही नाही, पायवारीला म्हणजे पाच मिनटं हडपसराच्या नाही, असं थोड्या अर्धा तासासाठी जाते.
पायीवारी. हां हां. बरं.
भवानी यायचं पेठ आहे ना, त्याच्या पुढं फुलगेट मरेन जात होते, नंतर मग खाली आलं असं.
हं. हं. बरं बरं.
जाते पण पाच पावलं.
बरं.
पण आता पण या बारीने होतंय का नाही ते देवाला माहित आहे, कारण माझ्या पायाला इथं आजारी आहे ना मी, औषध चालू आहे.
हां हां. बरं.
पण छान वाटलं.
तुम्हाला किती मुलं मुली वगैरे?
मला दोन मुलं एक मुलगी. तिच्या मुलीचं तसं झालं म्हणून दुःखी आहे.
आ,
देवाने मला असं नव्हतं ठेवायचं, मी तुझी बघते.
जाऊ द्या आजी. नाही आजी, रडू नका, काही नाही होत. कसं आहे, देवाच्या मनात जे आहे ते होणारच आहे. हं? हो का नाही? चाल चालत असते. हं?
नाही पण ते त्याला माहिती ना देवाला, मी किती तुझ्यासाठी धावते, तू भक्ताला असं दुखू नाही असं.
हो ना. आहे पांडुरंग सर्वांचं भलंच करतो. काय त्याच्या म्हणजे खेळ कुणाला माहिती असतो, हो की नाही?
आणि नेमकं त्याच्या वक्ती ते इथंपर्यंतच असतील दुसऱ्या कोणत्या तर गावात, तरच आमच्या पोरांनी तसं करून घेतलं.
हां हां. हं, हं. बाई.
पूर्ण पण नाही पंढरपुरा इतकी गेली पालखी.
बरं बरं.
म्हणून आम्ही देहूला परादिवशी जाऊन आलो, त्या श्रद्धांजली करून आलो, तसंच माऊलीला भेटलो, समाधीच्या पाया पडलो.
हं. हं. हं, हं.
आणि तुकारामाचे बीज असते ना ती वर्ष, त्याच्या पाया पडलो, तुकारामाच्या पाया पडलो, पांडुरंगाच्या पाया पडलो, राम लक्ष्मी आहे तिथं, रामाचं मंदिर आहे तिथं पाया पडलो.
हं. हं. हं.
आणि बसण्यासाठी भंडार घरी पण गेलो ते.
हं, हं.
देव नाही का काटा काढतो भंडार घरीत, तिथं पण गेलो.
हां हां.
म्हणजे आम्ही भजनात आहे बघा, भजना भजन करते मी.
एवढं दूध दूध खात असून. हां.
आम्ही आमच्या त्या देवळामध्ये भजन असतं.
हो ना, ज्यांना भजनाची आवड आहे तेच <laughs> वारकऱ्यांची सेवा करतात आणि इतरही करतात, त्यात काही प्रश्न नाही.
इतर करतातच.
परंतु भजनातल्या व्यक्तींना जरा जास्त आवड असते, हो का नाही?
हो, आवड असते.
हां. ठीक आहे माऊली, धन्यवाद.
धन्यवाद.
हां. मग काय चाललंय? काय चाललंय म्हणलं?